गुरु-आराध्या फाउंडेशन,नाशिक यांच्या वतीने दिवाळी निमित्ताने वात्सल्य आनंदाश्रम नाशिक या ठिकाणी आज कार्यक्रम आयोजित केलेला होता. या निमित्ताने गुरु-आराध्या फाउंडेशनचे सदस्य आहेत, इथं अध्यक्ष देखील उपस्थित आहेत आदरणीय Archana Aher आणि आदरणीय रामभाऊ आवारे. आज तुम्हाला हा जो कार्यक्रम झाला याबद्दल आपण प्रतिक्रिया व्यक्त करा. कसा वाटला आजचा कार्यक्रम?
आज या ठिकाणी गुरु-आराध्या फाउंडेशनच्या माध्यमातून या वात्सल्य वृद्धाश्रमामध्ये अतिशय छान पद्धतीने डॉक्टर अर्चनाताई आहेर यांच्या माध्यमातून व या ठिकाणी उपस्थित सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये हा जो कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला तो या वृद्धाश्रमातील सर्व माता भगिनींच्या चेहऱ्यावरचा आनंद द्विगुणित व्हावा याकरता खऱ्या अर्थानं या ठिकाणी आयोजित केला होता. आणि या कार्यक्रमाचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे गुरु-आराध्या फाउंडेशनच्या माध्यमातून असेच विविध सामाजिक उपक्रम राबविले जावे याकरता आज अधिकृत म्हणून पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्राचं म्हणजे थोडक्यात I card वाटप, त्याचबरोबर त्यांना बॅचचं वाटप देऊन या ठिकाणी या सर्व सदस्यांना आदरणीय अर्चनाताई आहेर यांनी जोडून सर्वांचा त्यांनी यथोचित असा सन्मान केला. त्याचबरोबर उपस्थित सर्व वृद्धाश्रमातील माता भगिनींना या ठिकाणी त्यांनी एक कपड्यांचं वाटप करून, त्याचबरोबर फराळ वाटप करून त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद या ठिकाणी द्विगुणित करण्याचा जो प्रयत्न केला तो निश्चितच भूषणावह आहे. आपल्या वृद्धाश्रमाला पुन्हा एकदा दिवाळीनंतर आम्ही सस्नेह भेट देऊ हीच आपणास पुन्हा एकदा मी विनंती करतो. थांबतो. रामकृष्ण हरी.
याचबरोबर श्रमिक नगरातील सामाजिक कार्यकर्त्या, भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकारी आदरणीय भारतीताई गुलाबजी माळी, आपला आजचा कार्यक्रम कसा वाटला त्याबद्दल आपण प्रतिक्रिया व्यक्त कराव्या.
आजचा कार्यक्रम हा खूप अतिशय माझ्या स्मरणीय म्हणजे राहील असा आगळा वेगळा हा कार्यक्रम वात्सल्य. इथे वात्सल्यामध्ये आल्यावर अर्चनाताई, आज जास्त मी तुमचा आभार मानते की तुम्ही इथे मला आमंत्रित केलं आणि इथे हा येऊन हा मायेचा सागर मला माझ्या डोक्यावरून मिळाला आणि हा मायेचा सागर तुमच्यासारख्याने आम्हाला दिला, त्याबद्दल ताई तुमचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करते आणि तुमच्या हातून पुढे असंच कार्य हो आणि तुमच्या कार्यामध्ये बी आमचा सगळ्यांचा हातभार लागो ही देवाचरणी मी प्रार्थना करते. आणि प्रत्येक माझ्या आईंना त्यांचं आयुष्य दीर्घ आयुष्य लाभो आणि त्यांच्या पूर्ण इथून येऊन प्रत्येकाच्या सेवा आमच्या हाताने घडो यासाठी मी दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते आणि माझा दोन शब्द संपवते.
धन्यवाद. याचबरोबर आता आपल्या प्रतिक्रिया झाल्या आहेत गुरु-आराध्या फाउंडेशनच्या संस्थापक अध्यक्षा भागवताचार्य हरिभक्त परायण शिवमहापुराणकार आदरणीय सौ अर्चनाताई आहेर, आपणास विनंती करतो की आपणही प्रतिक्रिया या ठिकाणी व्यक्त करायच्या आहेत.
रामकृष्ण हरी. आज 11 तारीख, वात्सल्य वृद्धाश्रम पंचवटी नाशिक या ठिकाणी आपण ह्या आश्रमाला भेट दिलेली आहे. खरं तर गुरु-आराध्या फाउंडेशन माध्यमातून आपण समाजाचं काहीतरी देणं लागतं, म्हणून त्या माध्यमातून आपण सर्वांच्या चेहऱ्यावर एक आनंद, फुल नाही फुलाची पाकळी म्हणून दिवाळीच्या निमित्ताने काही फराळ असेल, काही कपडे असतील, ते गुरु-आराध्या फाउंडेशनच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न केला. शिवाय गुरु-आराध्या फाउंडेशनच्या माध्यमातून सगळ्यात महत्त्वाचा अनोखा असा उपक्रम म्हणजे सगळे जे सदस्य आहेत त्या सदस्यांच्या खांद्यावरती गुरु-आराध्या फाउंडेशनची एक जबाबदारी मी दिलेली आहे, ते म्हणजे तुमचं बॅच आणि I card. कारण कोणत्याही गोष्टीची ओळख असावी लागते आणि ते I card तुम्हाला प्रदान करून गुरु-आराध्या फाउंडेशनच्या माध्यमातून तुमच्यावरती जबाबदारी दिलेली आहे. ती जबाबदारी निश्चित तुम्ही सर्व सदस्य व्यक्ती पार पाडतील अशी मी विनंती करते. नेहमी सोबत राहा, सोबत राहू आणि सोबत चालू. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
आज गुरु-आराध्या फाउंडेशनच्या संस्थापक अध्यक्ष आदरणीय भागवताचार्य डॉक्टर सौ Archana Aher Ganorekar यांच्या संकल्पनेतून वात्सल्य आनंदाश्रम या ठिकाणी आम्ही सर्व गुरु आराध्या फाउंडेशनचे सर्व सदस्य आम्ही आलो आहोत. दिवाळी निमित्ताने खूप छान उपक्रम होता, फराळ वाटपाचा, याचबरोबर कपडे साडी वाटपाचा कार्यक्रम. या कार्यक्रमामध्ये आपल्या गुरु-आराध्या फाउंडेशन सर्व सदस्य या ठिकाणी उपस्थित आहेत. याचबरोबर उपस्थित सगळ्या माता भगिनी, याचबरोबर पुरुष मंडळी ज्या आश्रमामध्ये आहेत, या सगळ्यांसोबत खूप छान आम्ही आनंद घेतला. सर्वांनी देखील आनंद घेतला. तुम्हाला आनंद वाटला का नाही? यस, खूप छान सगळ्यांनी एन्जॉय केला. काही विविध गेम देखील आपण घेतले आहेत आणि अशीच आम्ही गुरु-आराध्या फाउंडेशनच्या वतीने आपण प्रार्थना करतो भगवंताला की तुम्हाला सगळ्यांना उदंड आयुष्य लाभो, लाभलेले जे आयुष्य आहे यामध्ये प्रत्येक क्षणी तुम्हाला आनंद लाभो, हीच आमच्या सगळ्यांची इच्छा आहे. तुम्हाला सगळ्यांना खूप साऱ्या शुभकामना. याचबरोबर आपण देखील सर्व हा जो व्हिडिओ बघत आहात, आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून हा व्हिडिओ बघत आहात, तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो की आपण जसं शक्य आहे तसं गुरु-आराध्या फाउंडेशनला देखील सहकार्य करावं. याचबरोबर जिथं होईल तिथं आपण मदतीचा हात निर्माण करावा, मदत करावी, हीच आम्हाला सर्वांना आव्हान करतो. दिवाळी आपण आनंद साजरी करणार आहोत, इतरांची देखील दिवाळी आहे, ती देखील आपण आनंद साजरी करावी अशा सगळ्यांना गुरु-आराध्या फाउंडेशनच्या वतीने आम्ही आव्हान व्यक्त करतो. तुम्हाला सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभकामना, शुभेच्छा देतो. हॅपी दिवाळी.
दिवाळी.
आमच्या पण तुम्हाला.
Thank you.